नमस्कार प्रेक्षक हो, पारू या मालिकेच्या 21 डिसेंबरच्या भागात तुम्ही पाहणार आहात. पारू आणि नानू जंगलात आतमध्ये गेलेले असतात. आता नानू मात्र रिटर्न येतो आणि पारू मात्र आत आत जाते आणि ती चुकते. आता तिला परत यायची वाटही कळत नाही. आता मात्र तिला समजून चुकलेलं असतं की आपण जंगलात खूप आतमध्ये आलो आहे आणि भरकटलो आहे. इकडे आदित्यला जेव्हा नानू एकटाच दिसतो तेव्हा तो तिला विचारू लागतो, पार्वती कुठं आहे? नानू म्हणतो, मला नाही माहिती. तसा आदित्य चिडतो आणि त्याला विचारतो, ती तुझ्यासोबतच आली होती ना, मग तू असं कसं म्हणू शकतोस मला माहिती नाही, सांग कुठं आहे पारू? आता नानू खरंच सांगतो की मला खरंच माहीत नाही आहे. इकडं पारूला मात्र विश्वास असतो की कुणी नाही आलं तरी आदित्य सर मला नक्की शोधायला येतील. आता ती डोळी बंद करते आणि धनी म्हणून मोठ्याने हाक मारते. आदित्यही तिला शोधत आतमध्ये जंगलात गेलेला असतो आणि नेमकी पारूची हाक आदित्यच्या कानावर पडते. आता आदित्यही पारूचा आवाज ज्या दिशेने आला त्या दिशेकडे पळतो आणि पुढे जाऊन तिला मोठमोठ्याने पारू पारू म्हणून हाका मारू लागतो. आता पारूलाही आता आदित्यचा आवाज येऊ लागतो. पारू त्याला रिप्लाय करणार इतक्यातच कोणीतरी पारूचं तोंड दाबतं आणि तिला खेचून मागं घेऊन जातो. तर हे पारूला घेऊन जाणार आता कोण असेल? सिरियलमध्ये आता नेमका कोणता ट्विस्ट असेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि या मालिकेच्या अशाच डेली अपडेटसाठी आत्ताच बेल आयकॉनवर क्लिक करून आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.